नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर घेऊन आले आहे आ अक्षरावरून सुरू होणारे शब्द. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण आचे शब्द बघूया. आई, आन, आज, आत, आग, आप, आस, आड, आठ, आपण, आवड, आचल. Please subscribe my channel. Video आवडल्यास लाईक नक्की करा. Thanks for watching.